आज आपण जरा एका वेगळ्या आणि खरं तर खूप गूढ विषयावर बोलणार आहोत. गुप्त संघटना म्हणजे सिक्रेट सोसायटीज. या संस्थांबद्दल ना खूप अफवा आहेत, अनेक कथा आहेत, पण यामागे काही खरं तत्वज्ञान आहे का? आपल्याकडे एक सोर्स आहे जो दावा करतो की या सगळ्या रहस्याची किल्ली पाश्चात्य धर्माच्या इतिहासात लपलेली आहे. चला तर मग एक एक धागा उलगडून बघूया की हे सत्य आहे की केवळ एक सिद्धांत.
नक्कीच. आणि ही कहाणी सुरू होते हजारो वर्षांपूर्वी, म्हणजे तेव्हा जेव्हा धर्माचं स्वरूप आजच्यापेक्षा खूपच वेगळं होतं. हा सोर्स पाश्चात्य धर्माच्या प्रवासाला तीन मोठ्या टप्प्यांमध्ये विभागून दाखवतो. आणि गंमत म्हणजे या प्रत्येक टप्प्यात लोकांचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलत गेला आणि याच बदलांमध्ये कुठेतरी या गुप्त संघटनांची मुळं दडलेली आहेत.
ठीक आहे, तर मग पहिला टप्पा कोणता होता? सुरुवात कुठून झाली?
पहिला आणि सगळ्यात जुना टप्पा होता मातृदेवी संस्कृतीचा, म्हणजे मदर गॉडेस सिव्हिलायझेशन. हे ते समाज होते जे पूर्णपणे शेतीवर अवलंबून होते.
अच्छा, म्हणजे निसर्गावर अवलंबून.
अगदी. त्यांच्यासाठी जमीन म्हणजे धरणी माता हीच सर्वश्रेष्ठ देवता होती आणि स्त्रीला समाजात खूप महत्वाचं स्थान होतं.
का? म्हणजे काही खास कारण?
हो, कारण तिच्यात नवीन जीव निर्माण करण्याची क्षमता होती. तिचं गर्भ हे विश्वाचं प्रवेशद्वार मानलं जायचं.
हे ऐकायला खूप शांततापूर्ण वाटतंय. निसर्गाशी जोडलेला एक समाज. पण मग तिथे उतरंड किंवा मालमत्ता यांसारख्या गोष्टी होत्या का?
नाही. आणि हेच या संस्कृतीचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य होतं. त्यांच्या जगात कोणतीही खाजगी मालमत्ता नव्हती. जमीन सगळ्यांची होती. समाजात कोणी मोठा, कोणी छोटा अशी उतरंड नव्हतीच. सगळं काही एका वर्तुळात फिरायचं, जन्म, मृत्यू आणि पुनर्जन्म. त्यांचा विश्वास होता की सगळं विश्व एकमेकांशी जोडलेलं आहे. झाडं, प्राणी, माणसं, तारे, सगळं एकाच चेतनेचा भाग.
आणि याच काळात लोकांचा जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही वेगळा होता, बरोबर? मन पदार्थ निर्माण करते ही संकल्पना याच काळातली.
अगदी बरोबर. आणि ही गोष्ट समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आज आपण विज्ञानाच्या युगात जगतो. आपण काय मानतो की पदार्थ मनाला निर्माण करतो.
हो, म्हणजे हे भौतिक जग आधी आलं आणि मग त्यातून आपली चेतना विकसित झाली.
बरोबर. पण ते लोक याच्या अगदी उलट विचार करायचे. त्यांचा विश्वास होता की मन पदार्थाला निर्माण करतं, म्हणजे आपली चेतना, आपले विचार, आपल्या भावना याच गोष्टी भौतिक जगाला आकार देतात. त्यांच्यासाठी हे जग म्हणजे एका मोठ्या वैश्विक मनाचं स्वप्न होतं. त्यामुळे ते जग शब्दशः नाही, तर रूपकांच्या माध्यमातून समजून घेत होते.
रूपक म्हणजे? एखादं उदाहरण?
हो, समजा एखाद्याला खूप राग आला, तर आज आपण म्हणू की त्याच्या मेंदूत काही रासायनिक बदल झाले. पण ते म्हणायचे की रागाच्या देवाने त्याच्या शरीराचा ताबा घेतला आहे. त्यांच्यासाठी प्रत्येक भावना, प्रत्येक नैसर्गिक घटना ही एका दैवी शक्तीचा आविष्कार होती. दृष्टिकोनच पूर्णपणे वेगळा होता.
तर मग या शांततापूर्ण मातृदेवी संस्कृतीचं पुढे काय झालं? हा दृष्टिकोन बदलला कसा?
लोकसंख्या वाढली, संसाधनांवर ताण येऊ लागला आणि मग सुरू झाली युद्ध. जगण्यासाठी संघर्ष सुरू झाला आणि या संघर्षातूनच धर्माचा दुसरा टप्पा सुरू झाला, ज्याला आपण बहुदेववाद किंवा पॉलिथिइझम म्हणतो. इथे मातृदेवीचं महत्त्व कमी झालं आणि पुरुष देवता, विशेषतः युद्ध करणारे देव जास्त महत्वाचे ठरले.
अच्छा, म्हणजे समाजाची गरज बदलली आणि त्यानुसार देवही बदलले?
अगदी तसंच. आता शौर्य, विजय आणि ताकद या गोष्टींना महत्त्व आलं. युद्धात जिंकलेल्या जमातीचे देव श्रेष्ठ मानले जाऊ लागले आणि हरलेल्यांचे देव दुय्यम. इथूनच देवांमध्ये एक उतरंड तयार झाली, एक पिरॅमिड तयार झाला. खाजगी मालमत्तेची संकल्पना आली, वारसा हक्क आला आणि स्त्रियांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विवाहासारख्या संस्था निर्माण झाल्या. जगाचं ते वर्तुळ आता तुटलं होतं.
आणि मग आला तिसरा आणि सगळ्यात प्रभावी टप्पा, एकेश्वरवाद, मॉनोथिइझम.
हो. रोमन साम्राज्याच्या काळात विशेषतः ख्रिस्ती धर्माच्या उदयाने सगळं काही बदलून टाकलं. बहुदेववादात अनेक देव आणि अनेक सत्य असू शकत होती, पण एकेश्वरवादाने एक नवीन आणि खरं तर क्रांतिकारी विचार आणला: एकच खरा देव आणि म्हणूनच एकच खरं सत्य.
या एकाच सत्याच्या कल्पनेचे परिणाम खूप दूरगामी झाले असणार.
खूप मोठे. कारण जर एकच सत्य असेल तर बाकी सगळं खोटं ठरतं. इथूनच चांगले विरुद्ध वाईट, प्रकाश विरुद्ध अंधार, आपण विरुद्ध ते यांसारख्या कल्पनांचा जन्म झाला. व्यक्तीच्या आत्म्याला महत्त्व आलं आणि ही नवीन व्यवस्था इतकी प्रभावी होती की तिने जुन्या बहुदेववादी जगाला आणि त्याच्या ज्ञानाला राक्षसी ठरवून नष्ट करायला सुरुवात केली.
पण विचार इतक्या सहजासहजी मरत नाहीत, नाही का?
बरोबर, ते फक्त भूमिगत होतात. मातृदेवी संस्कृती आणि बहुदेववादातील जे काही ज्ञान होतो, ज्योतिष, अंकशास्त्र, निसर्गाची रहस्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मन पदार्थ निर्माण करते हे ज्ञान, ते जपण्याची गरज निर्माण झाली आणि हे ज्ञान रहस्यमयी शाळांमध्ये म्हणजे मिस्टरी स्कूल्समध्ये गुप्तपणे शिकवलं जाऊ लागलं.
एक मिनिट, म्हणजे ह्याच रहस्यमयी शाळा पुढे जाऊन गुप्त संघटना बनल्या?
होय. ख्रिस्ती धर्माच्या वाढत्या प्रभावामुळे आणि छळामुळे या शाळांना आपलं काम पूर्णपणे गुप्त ठेवावं लागलं. Knights Templar, Freemasons, Rosicrucians, Illuminati यांसारख्या संघटना याच प्रवाहातून आल्या असा हा सोर्स सांगतो.
आणि ह्या सगळ्या संघटनांचं मूळ उद्दिष्ट एकच होतं, ते प्राचीन ज्ञान जतन करणे. आणि त्यांचं सर्वात मोठं रहस्य होतं विश्वाचं तेच मूळ तत्व, चेतना भौतिक जगाला निर्माण करते.
ओके, इथून पुढे ही गोष्ट एका खूपच वेगळ्या वळणावर जातीये, कारण आत्तापर्यंत आपण इतिहासाबद्दल बोलत होतो, पण आता आपण थेट बायबलच्या पानामध्ये शिरणार आहोत आणि तोही एका अशा दृष्टिकोनातून जो अनेकांना धक्का देऊ शकतो.
हो, कारण या गुप्त संघटना बायबलकडे एक सांकेतिक किंवा कोडेड मजकूर म्हणून पाहतात. ते त्याचा शब्दशः अर्थ घेत नाहीत. उदाहरणार्थ, बायबलमध्ये नोहाच्या काळात आलेल्या महापुराची कथा आहे.
हो, माहिती आहे. पृथ्वीवर वाढलेला पाप नष्ट करण्यासाठी देवाने तो पूर आणला, वाईट माणसांना शिक्षा देण्यासाठी.
सामान्यतः असंच मानलं जातं, पण या गुप्त शिकवणीनुसार तो पूर वाईट माणसांना नाही, तर नेफिलिम नावाच्या जीवांना नष्ट करण्यासाठी होता.
नेफिलिम हे कोण होते?
बायबलच्या जुन्या करारात यांचा उल्लेख आहे. या शिकवणीनुसार नेफिलिम म्हणजे देवदूत आणि मानवी स्त्रिया यांच्या संबंधातून जन्माला आलेली मुलं. ते प्रचंड शक्तिशाली होते, बुद्धिमान आणि आकाराने मोठे. त्यांनी पृथ्वीवर येऊन मानवजातीला आपलं गुलाम बनवलं होतं. देवाला मानवाचा हा वंश नष्ट करायचा होता, म्हणून त्याने तो महापूर आणला.
अरे बाप रे, हे तर एखाद्या फॅन्टसी चित्रपटाच्या कथेसारखं वाटतंय. म्हणजे मग त्यांचे आत्मे?
हो, या सिद्धांतानुसार नेफिलिम हे अर्धे दिव्य असल्यामुळे महापुरात त्यांची शरीरं नष्ट झाली तरी त्यांचे आत्मे नष्ट झाले नाहीत. हेच आत्मे आज जगात राक्षस म्हणून ओळखले जातात आणि तेही आजही पडद्यामागून जगावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, लोकांमध्ये लोभ, द्वेष आणि भीती निर्माण करून.
ठीक आहे, हे खूपच वेगळं आहे. पण यामुळे एक अजून मोठा प्रश्न निर्माण होतो. जर हे असं असेल तर मग बायबलमधला देव कोण आहे?
आणि इथेच या गुप्त शिकवणीचं सगळ्यात मोठं आणि धक्कादायक रहस्य दडलेलं आहे. त्यांच्या मते जुन्या करारात ज्या देवाला यहोवा किंवा देव म्हटलं आहे, तो खरा सर्वश्रेष्ठ देव नाहीच.
थांबा एक मिनिट. म्हणजे हे व्याख्यान असं सुचवतंय की ज्या देवाची पूजा कोट्यवधी लोक करतात तोच खरा देव नाही. हे तर खूपच मोठं विधान आहे. या खोट्या देवाची संकल्पना नेमकी काय आहे?
त्यांना ते डेमिऑर्ज म्हणतात. डेमिऑर्ज ही एक प्राचीन ग्नॉस्टिक संकल्पना आहे. कल्पना करा की एका महान आर्किटेक्टने, ज्याला आपण मोनाड म्हणू, त्याने एका इमारतीची परिपूर्ण योजना बनवली, पण त्याच्या एका अकुशल आणि अहंकारी शिकाऊ उमेदवाराने, म्हणजे डेमिअर्जने, ती योजना चोरली आणि त्यातल्या चुकांसकट एक सदोष तुरुंगासारखी इमारत बांधली.
आपण सगळे त्या सदोष इमारतीत राहतोय. या गुप्त संघटनांच्या मते आपलं हे भौतिक जग हे असंच आहे.
म्हणजे हा डेम्युअर्ज वाईट आहे, सैतानासारखा?
वाईट नाही, तर अज्ञानी आहे. तो स्वतःलाच सर्वश्रेष्ठ देव समजतो, कारण त्याला त्याच्या वर असलेल्या खऱ्या देवाविषयी, मोनाडविषयी काहीच माहिती नाही. त्याने हे जग एका तुरुंगासारखं बनवलं आहे आणि तोच त्याचा तुरुंगरक्षक आहे. तो मानवांना अज्ञानात ठेवू इच्छितो, कारण त्याला भीती वाटते की जर त्यांना त्यांच्या खऱ्या स्वरूपाची जाणीव झाली तर ते त्याच्या नियंत्रणातून बाहेर जातील.
अविश्वसनीय. ठीक आहे, म्हणजे जर जुन्या करारातला देव हा एक तुरुंग रक्षक असेल, तर मग येशू, जो नव्या कराराचा केंद्रबिंदू आहे, तो या कथेत कुठे बसतो? त्याची भूमिका काय होती?
त्याची भूमिका या व्यवस्थेला तोडण्याची होती. या शिकवणीनुसार येशू हा त्या तुरुंग रक्षकाने नाही, तर त्या खऱ्या सर्वश्रेष्ठ देवाने, मोनाडने पाठवलेला एक दूत होता. तो लोकांना पूजा अर्चा शिकवायला नाही, तर त्यांना या तुरुंगाची जाणीव करून द्यायला आला होता. तो सांगायला आला होता की तुमच्या आत एक दैवी प्रकाश आहे आणि तुम्ही या भौतिक जगाच्या पलीकडचे आहात. त्या प्रकाशाच्या मदतीने तुम्ही या तुरुंगातून बाहेर पडू शकता.
आणि म्हणूनच तत्कालीन सत्तेला ते एक धोका वाटला.
नक्कीच, कारण तो लोकांना बाह्य अधिकाराला नाही, तर स्वतःच्या आतल्या आवाजाला ऐकायला सांगत होता. त्याने स्थापित व्यवस्थेलाच आव्हान दिलं होतं. म्हणूनच त्याला ठार मारण्यात आलं, जेणेकरून त्याचं सत्य लोकांपर्यंत पोचू नये.
ही एक खूपच गुंतागुंतीची आणि पर्यायी कहाणी आहे. पण या सिद्धांताला काही आधार आहे का? म्हणजे हा सोर्स याला दुजोरा देण्यासाठी काही पुरावा देतो का?
हो, आणि तो पुरावा खूप अनपेक्षित ठिकाणी सापडतो. जॉन मिल्टनच्या पॅराडाईज लॉस्ट या 17व्या शतकातील महाकाव्यात.
एका कवितेत, एका कवितेतून एवढा मोठा सिद्धांत कसा सिद्ध होऊ शकतो?
कारण या गुप्त संघटना पॅराडाईज लॉस्टकडे केवळ एक कविता म्हणून नाही, तर एका गुप्त ज्ञानाचा ग्रंथ म्हणून पाहतात. असं मानलं जातं की मिल्टनचा संबंध अशा काही गुप्त गटांशी होता. या महाकाव्यात सैतान ईव्हला ते निषिद्ध फळ खाण्यासाठी पटवून देतो. सामान्यतः आपण मानतो की सैतान खोटं बोलून ईव्हला फसवतो, पण या सोर्सनुसार सैतानाचं ते भाषण खोटं नाही, तर 100% खरंय.
तो काय सांगतो ईवला?
तो ईव्हला सांगतो की देवाने तुम्हाला हे फळ खाण्यास मनाई केली आहे, कारण त्याला भीती वाटते. त्याला भीती आहे की हे ज्ञानवृक्षाचं फळ खाल्ल्यानंतर तुम्ही माणसं त्याच्यासारखीच ज्ञानी व्हाल, तुम्हाला चांगल्या वाईटाची पारख येईल आणि तुम्ही देव व्हाल. तो देवाला एक असुरक्षित आणि मत्सरी शासक म्हणून चित्रित करतो.
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे बायबल स्वतःच हे मान्य करतं की सैतान खरं बोलत होता.
होय, आणि हाच या सिद्धांताचा सगळ्यात मोठा पुरावा मानला जातो. बायबलच्या जेनेसिस अध्यायात जेव्हा ॲडम आणि ईव ते फळ खातात, तेव्हा देव म्हणतो, पहा, मनुष्य आता आपल्यापैकी एक झाला आहे, त्याला बऱ्या वाईटाची समज आली आहे. आणि मग तो त्यांना ईडनच्या बागेतून बाहेर काढतो. का? कारण त्याला भीती वाटते की आता ते जीवनाच्या झाडाचे फळ खाऊन अमर होतील.
म्हणजे देवाची कृती त्याच्या भीतीतून जन्माला आली होती, प्रेमातून नाही.
तो त्यांना अज्ञानी आणि नियंत्रणात ठेवू इच्छित होता.
अगदी बरोबर. याचा अर्थ सैतान खरं बोलत होता आणि ईवने ते फळ खाण्याचा निर्णय घेतला कारण तिच्या आतल्या दैवी प्रकाशामुळे तिला ते सत्य कळलं. तिची कृती ही पाप नव्हती, तर अज्ञानाच्या तुरुंगातून बाहेर पडण्यासाठी उचललेलं पहिलं धाडसी पाऊल होतं.
तर या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? मातृदेवीच्या पूजेपासून सुरू झालेला हा प्रवास एका अशा सिद्धांतावर येऊन थांबतो जिथे बायबलमधला देव एक तुरुंग रक्षक आहे, सैतान सत्य सांगणारा क्रांतिकारक आहे आणि गुप्त संघटना हे सत्य पिढ्यानपिढ्या जपत आहेत. हे सगळं खूपच डोकं चखावणारं आहे.
आहेच. आणि यामुळे एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. जर हा गुप्त दृष्टिकोन खरा असेल तर चांगले, वाईट, पाप, पुण्य आणि सत्य या सगळ्या संकल्पना पूर्णपणे बदलून जातात. मग ज्याला आपण पाप म्हणतो ते खरं तर शिकण्याची एक संधी ठरते. या संघटनांचे अंतिम रहस्य हेच आहे की देव बाहेर कुठे मंदिरात किंवा चर्चमध्ये नाही, तो आपल्या आतच आहे.
म्हणजे स्वतःला ओळखणंच ईश्वर प्राप्ती आहे.
हो, स्वतःवर विश्वास ठेवणे, चुका करणे आणि त्यातून शिकणे, बाह्य नियमांना अंधपणे न मानता स्वतःच्या विवेकाचा वापर करणे, हाच खऱ्या ईश्वराशी म्हणजे त्या मोनॅडशी जोडले जाण्याचा मार्ग आहे. त्यांच्या मते या जगाच्या तुरुंगाची किल्ली आपल्या आतच आहे.
ऐकणाऱ्यांसाठी एक शेवटचा विचार सोडून जाऊया. जर या सोर्समध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्या प्रत्येकाच्या आत एक दैवी प्रकाश असेल, तर मग बाह्य अधिकार, सामाजिक नियम आणि धार्मिक परंपरा यांचं आपल्या जीवनात नेमकं काय स्थान असायला हवं?